सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं पीक आहे आणि या पिकावर सुरुवातीपासूनच किडींचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. पण लागवडीच्या पद्धतीमुळे आपल्याला ते लवकर लक्षात येत नाही व नंतर परिणाम नुकसान जास्त होत जाते. मग आता ह्या किडी कोणकोणत्या हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली आहे ती म्हणजे स्टेम फ्लाय किंवा आपण त्याला खोड माशी म्हणतो. मग ह्या माशीने दिलेल्या अंडीतनं जी बारीक अळी बाहेर पडते ती बारीक छिद्रातून किंवा नाजूक सालीतून आपल्या खोडाच्या किंवा फांदीच्या आत शिरते आणि मध्ये हळूहळू ती खात जाते व सर्व अवस्था तिथे पार पाडते. अगदी कोशावस्था देखील तिथे असते. मग अशा वेळेस जी अन्ननलिका असते ती पूर्णपणे मधून डॅमेज होते किंवा काळसर आपल्याला मधला भाग जेव्हा आपण काढून बघितला तेव्हा दिसतो. मग यामुळे आपल्याला वरून जास्त कळत नाही आणि जर पीक मेलं नाही तर पुढे चालून ज्या शेंगा लागतात त्या पोचट निघतात किंवा त्यांचं परिपूर्ण पोषण होत नाही. मग त्यामुळे सुरुवातीपासूनच याचं प्रिव्हेंटिव्ह आपण काम केलं पाहिजे. दुसरा म्हणजे चक्री भुंगा, म्हणजे आपण त्याला गर्डल बिटल असं देखील म्हणतो. आता हा भुंगा काय करतो की जसं वाय शेपमध्ये आपली जी फांदी तयार होत असते किंवा जे नोड्स असतात तर त्याच्यामध्येही दोन छिद्र करते किंवा तिथे कट करते आणि तिथे अंडी देऊन त्यातील देखील अळीमध्ये शिरते आणि ती बऱ्यापैकी डॅमेज आपल्याला करत असते. मग त्यानंतर चार पाच प्रकारच्या अळी देखील आपल्या सोयाबीन पिकावर पडत असतात. पहिली म्हणजे घाटे अळी की जी सुरुवातीला पानं खाते व नंतर शेंगा लागल्यानंतर शेंगांच्या आत देखील शिरून ते पूर्ण डॅमेज करत असते. दुसरी म्हणजे उंट अळी. उंट अळी आपल्याला माहितीच आहे, उंटासारखा तिचा तो शेप असतो चालत असतानाचा. ही देखील खूप जास्त प्रमाणात पानं खाते आणि फक्त शि पूर्ण जाळीदार आपलं पान आपल्या पिकाचं, सोयाबीन पिकाचं करून टाकते. त्यानंतर टोबॅको कॅटरपिलर जी आपण बघत असतो ही देखील खूप क्वांटिटीमध्ये किंवा खूप जास्त संख्येमध्ये हे हल्ला करतात, पूर्णपणे पान आपलं डॅमेज करत असतात. तसेच लष्करी अळी, केसाळ अळी देखील प्रादुर्भाव करत असते. या देखील खूप जास्त संख्येमध्ये हल्ला करतात व पूर्ण पान किंवा पूर्ण आपलं पीक देखील ज्या त्या एरियामध्ये हल्ला झाला ते खाण्याचं त्यांचं टार्गेट असतं. मग आता यांना आपल्याला वेळीच कंट्रोल करणं गरजेचं आहे. मग त्यानंतर रस शोषक किडी. रस शोषक किडीमध्ये व्हाईट फ्लाय आहे म्हणजे पांढरी माशी, ज्याच्यामुळे yellow mosaic virus, bean mosaic virus किंवा अजून सारे व्हायरसचा प्रसार होतो. दुसरा जो आहे तो आहे मावा ॲफिड. मग हा ॲफिड देखील खूप जास्त प्रमाणात डॅमेज आपल्या पिकावर करत असतो. त्यानंतर थ्रिप्स देखील यावर्षी प्रादुर्भाव करत आहे खूप जास्त प्रमाणात. अगदी इनिशियल स्टेज पासून म्हणजे शेंडा डॅमेज करण्यापासून किंवा चाटून खरडून खराब करण्यापासून तर फ्लॉवरिंग स्टेजला देखील फ्लावरना डॅमेज केल्यामुळे आपलं फळ देखील चांगलं येत नाही किंवा शेंगा देखील चांगलं येत नाही. यामध्ये हुमणीचा देखील प्रादुर्भाव असतो. हुमणी म्हणजे जे काही आपण त्याला व्हाईट ग्रब असं देखील संबोधत असतो.
त्याचे जे प्रौढ भुंगे असतात ते सुरुवातीच्या स्टेजला आपण जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर हे आपल्या शेणखतात, मातीत, तणात, इतर ठिकाणी ते अंडी घालतात. साबुदाण्यासारखी त्याची अंडी दिसतात आणि नंतर ती त्यातनं अळी बाहेर पडून पुढच्या काही जवळपास सर्वच अवस्था ती मुळांच्या अवतीभोवती असते. मग ती जशी जशी ती मोठी होते ती खूप जास्त प्रमाणात डॅमेज करत जाते. अगदी पूर्ण पीक देखील डॅमेज करण्याची क्षमता या हुमणीमध्ये असते. मग यासाठी प्रतिबंधात्मक उपाय आपण काय करू शकतो? तर जी आपण नांगरट करतो, जी उन्हाळी नांगरट असते ती अगदी खोल आपली आणि चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, जेणेकरून या अंडींची कोश, पिल्ले, अळी किंवा कुठली अवस्था असेल ती इनिशियल किंवा सुरुवातीच्या स्टेजलाच डॅमेज आपण करू शकतो. तसेच खतांचा संतुलित वापर म्हणजे काय की नायट्रोजनयुक्त खते जी असतात त्यांचा अतिवापर केल्यामुळे जी काही साखर पिकामध्ये तयार होते आणि ते खाण्यासाठी आपल्याकडे किडी आकर्षित होत असतात. मग त्यामुळे त्या खतांचा वेळोवेळी गरजेनुसारच वापर केला पाहिजे. माती पाणी परीक्षण करून केल्यास अतिशय उत्तम. आणि शेवटचं आणि खूप महत्त्वाचं, स्वच्छता. आपल्याकडे जे काही तण उगवत असतं किंवा इतर काही अडचणी असतात त्यांची स्वच्छता आपण राखली किंवा ते तण येऊ नाही दिलं किंवा वेळीच आपण ते कंट्रोलमध्ये ठेवलं तर त्यावर उपजीविका करून नंतर आपल्या प्रमुख सोयाबीन पिकावर हल्ला करणाऱ्या किडींना आपण प्रतिबंधात्मक पद्धतीने कंट्रोल करू शकतो. यानंतर आपण यांत्रिक आणि भौतिक उपाय याच्यात कसं करू शकतो, तर जो अंडीपुंज आणि अळ्या ज्या असतात त्या आपण गोळा करून त्यांना डॅमेज करू शकतो किंवा संपवू शकतो. तसेच आपण प्रकाश सापळा लावू शकतो, म्हणजे जवळपास एकरी किंवा हेक्टरी एक दोन सापळे जरी आपण लावले तर रात्रीच्या वेळी जे पतंग असतात यांचे प्रौढ ते तिथे गोळा होऊ शकतात आणि ते आपण त्यांना संपवू शकतो. त्यानंतर वेळेवर पेरणी केली ती देखील आपल्याला फायदेशीर ठरू शकते. तसेच रोग किडी प्रतिकारात्मक ज्या व्हरायटीज असतात किंवा प्रजाती असतात त्यांची लागवडीसाठी आपण उपयोग केला तर आपल्याला ते देखील फायदेशीर प्रतिबंधात्मक ठरू शकते. त्यानंतर कामगंध सापळे म्हणजे फेरोमोन ट्रॅप्स आपण लावू शकतो की जेणेकरून तिथे त्या प्रकारे ते आपण त्यांना तिथे गोळा करू शकतो किंवा त्यांना संपवू शकतो. तसेच पिवळे निळे चिकट सापळे आपण लावू शकतो, त्यामध्ये पांढरी माशी, थ्रिप्स वगैरे या सगळ्या उडणाऱ्या किडी आपण रसशोषक किडी तिथे कंट्रोल करू शकतो. पक्षी थांबे आपण करू शकतो, जेणेकरून ह्या मोठे पतंग असतील, अळ्या असतील त्यांना वेचून हे पक्षी आपल्याला मदत करू शकतात. तसेच हुमणीचे जे मोठमोठे भुंगे असतात ते देखील आपण गोळा करून त्यांना डॅमेज करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण यांत्रिक आणि भौतिक पद्धतीने देखील सोयाबीन पिकामध्ये किडींचं नियंत्रण करू शकतो. यानंतर जैविक पद्धतीने आपण कसं नियंत्रण करू शकतो, तर आपण Agrotmissa बायोबिटरचा वापर करू शकतो. बायोबिटर म्हणजे काय आहे, सिनेमम वेरम ऑइल युक्त हे उत्पादन आहे, वॉटर बेस आहे आणि कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक पद्धतीने काम करतं. मग आपला जर पंधरा वीस दिवसाच्या पुढे जर आपला तणनाशक असेल किंवा कुठली एखादी फवारणी असेल तर त्यामध्ये याचा आपण वापर करू शकतो. याचा वापर केल्याने कुठलीही अवस्था असेल म्हणजे प्रौढ असेल, अळी असेल, ती सगळं आपण प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह पद्धतीने कंट्रोल करू शकतो. यामधील घटकामुळे त्या पिकाला आतून बाहेरून पूर्ण कडवट किंवा एक बिटर टेस्ट येते, चव येते आणि त्याच्यामुळे ते प्रौढ किंवा ते अळी तिथे खाऊ शकत नाही आणि परिणामी उपाशी पोटी एकतर ते मरतात किंवा दूर पळतात. आणि प्रौढ जे आहे ते पुढची दोन ते तीन काही अळींची अवस्था दोन ते तीन वेळेस देखील काही किडी अंडी टाकत असतात, ते देखील आपल्याला अंडी न टाकण्यापासून आपल्याला बायोबिटर वाचवू शकतं. तसेच आपण व्हर्टिसिलियम बेवेरा मेट्रायझम या मित्रबुरशांचा देखील वापर करू शकतो. पॅराफर्टच्या व्हीबीएम स्पेशल या उत्पादनामध्ये तिन्ही एकत्रित येतात. व्हर्टिसिलियम का बरं? ते व्हर्टिसिलियम पानांच्या खालच्या बाजूने लटकून येणाऱ्या किडींवर हल्ला करून त्यांना डॅमेज करते किंवा त्यांना जखमी करते आणि आपण फवारणी केलेल्या कीटकनाशकाचा इझिली आपल्याला त्याच्यात रिझल्ट मिळतो. कीटकनाशकासोबत देखील आपण व्हीबीएमचा वापर करू शकतो. तसेच बिवेरिया आणि मेट्रायझम, बिवेरिया बॅसियाना आणि मेट्रायझम ॲनासोफिली ह्या ज्या काही मित्रबुरशा असतात या व्हाईट आणि ग्रीन मस्केंडाईन रोग आपल्या किडींना अळींना करतात, त्यांच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण फवारणीसाठी व्हीबीएमचा वापर करू शकतो. तसेच खूप महत्वाचे आहे की जे आपण सगळे विसरून गेलो आहे, मित्र कीटकांचे संवर्धन आपण तिथे करू शकलो. जसं आपण लेडीबर्ड बीटल बघतो किंवा त्या प्रकारे अजून इतर साऱ्या मित्र कीटक आहेत, तर यांचं संवर्धन आपण कसं करू शकतो? फवारणीची जी काही रासायनिक औषधे आहेत तर त्यांपैकी हिरवा किंवा निळा, जास्तीत जास्त हिरवा त्रिकोण असलेली जर आपण औषधं वापरली तर ह्या आपल्याला आपले जे रासायनिक पद्धतीने कंट्रोल करायचं आहे ते देखील मिळतं आणि मित्र कीटकांना देखील अडचण येत नाही. नाहीतर जैविक पद्धतीने आपण जर व्हीबीएम, बायोबिटर किंवा अशा जैविक कीटकनाशकांचा वापर केला तर मित्र कीटकांचे संवर्धन आपण त्यामध्ये करू शकतो. यानंतर जर रासायनिकचा वापर करायचा असेल तर बायोबिटर सोबत आपण क्लोरांट्रानिलिपोलचा वापर करू शकतो, थायमिथोक्झामचा वापर करू शकतो, प्रोफिनोफोस, इंडॉक्सिकार्ब, इमामेक्टिन बेन्झोएट वगैरे अशा मॉलिक्युलचा आपण वापर करू शकतो. इंडॉक्सिकार्ब याचा क्लेम आहे अळी आणि या सगळ्या वर्गीय किडींसाठी, मग त्यामुळे इंडॉक्सिकार्ब आणि ॲसिटमाप्रिड असलेलं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. त्या त्यासोबत देखील बायोबिटर जर वापरलं किंवा या रासायनिक नियंत्रणापैकी कुठल्याही औषधांसोबत जर बायोबिटरचा वापर केला तर दोन्ही पद्धतीने आपल्याला खूप चांगल्या रिझल्ट्स यामध्ये मिळू शकतात. रस शोषक किडींसाठी जसं व्हाईट फ्लाय, थ्रिप्स, ॲफिड्स वगैरे जे काही आपण बघितलं त्यासाठी आपण थायमेथोक्झाम वापरू शकतो, ॲसिटमाप्रिड, फिप्रोनिल, डायमिथोएट वगैरे अशा मॉलिक्युलचा वापर हे जे काही कीटकनाशक आहे त्यांचा करू शकतो. त्यासोबत बायोबिटर किंवा व्हीव्हीएम स्पेशल किंवा बायोबिटर प्लस व्हीव्हीएम स्पेशल आणि एखाद्या यातील मॉलिक्युल आपण वापरलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला कंट्रोल त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह पद्धतीने मिळू शकतो. शेवटचे पण खूप महत्वाचे, सध्या व्हाईट ग्रब जे हुमणीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होत आहे तर यासाठी फिप्रोनिलचे जे दाणेदार असतात किंवा ग्रॅन्युल्स जे असतात ते आपण वापरू शकतो किंवा क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन सारख्या देखील मॉलिक्युल्स आपण वापरू शकतो. त्यामध्ये आपल्याला बायोबिटरचा सोबत वापर करायचा आहे. ड्रिपद्वारे सोडत असताना पाचशे मिली ते एक लिटर बायोबिटर आणि सोबत आपलं रासायनिक सोल्युशन आपण त्यामध्ये एकत्र करून सोडू शकतो.
यामुळे हे देत असताना जास्तीत जास्त पाणी आपल्याला देणे आहे की जेणेकरून ऑक्सिजनच्या अभावी हुमणी ही जास्तीत जास्त वर येईल आणि आपल्या ह्या सोल्युशन सोबत तिचा कॉन्टॅक्ट होईल आणि तिला त्याच्याबद्दल अडचण येतील. यामध्ये जर व्हीव्हीएम स्पेशल वापरलं तर त्या हुमणीला जास्तीत जास्त प्रमाणात जखमा करण्याचे आणि तिला व्हाईट आणि ग्रीन मस्कॅडाइन रोग होण्यासाठी व्हीव्हीएम स्पेशल मधील बुरशा यावर काम करू शकतात. हे सगळं करत असताना आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, स्वच्छ पाण्याचा वापर करायचा आहे, पीएच त्याचं मेंटेन कसं राहील यावर आपल्याला काम करायचं आहे जेणेकरून चांगले रिझल्ट्स, जास्तीत जास्त रिझल्ट्स आपल्याला लॉंग टर्म मिळतील. तसेच फवारणी करत असताना जैविक असो व रासायनिक असो, मास्क, ग्लोव्ज आणि गॉगल्सचा आपल्याला वापर तिथे नक्की करायचा आहे. तसेच हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. जमल्यास आपण आंघोळ केली तरी आपल्याला खूप जास्त त्याचा फायदा होऊ शकतो आणि आपल्याला कुठलीही अडचण किंवा विषबाधा आपल्याला होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह पद्धतीने.